नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण विविध पदांसाठी जाहिरात पाहिली होती. या व्हिडिओमध्ये मात्र आपण रेल्वे डिपार्टमेंटतर्फे रेल्वेमध्ये नोकरीची सुवर्ण संधी आलेली आहे. त्याच्यामध्ये रेल्वेमध्ये जी सुवर्ण संधी आहे ती तब्बल सहा हजार दोनशे अडतीस पदांकरता ही जाहिरात आहे. रेल्वेमध्ये नोकरी मिळवणं अनेकांचं स्वप्न असतं आणि ते आता Government of India, Ministry of रेल्वेजतर्फे he recruitment आलेली आहे. तर याच्यामध्ये बघा, अप्लाय करण्याकरता शेवटची तारीख ही अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. तर कोणत्या पदांकरता ही जाहिरात आहे ते पण बघू. तर R R B technician recruitment आहे. आपले टेक्निकल कोर्सेस झाले असतील तर आपण या पदाला अप्लाय करू शकता. याच्यामध्ये बघा, टेक्निशियन ग्रेड वन सिग्नल याच्या एकशे त्र्याऐंशी जागा आहेत आणि टेक्निशियन ग्रेड थ्री सहा हजार पंचावन्न आणि त्याच्याकरता सॅलरी जी आहे ती एकोणतीस हजार दोनशे टेक्निशियन ग्रेड ए सिग्नल पदासाठी आणि एकोणीस हजार नऊशे टेक्निशियन ग्रेड थ्रीसाठी सहा हजार दोनशे अडतीस एकूण तब्बल या पदांकरता ही जाहिरात निघालेली आहे. त्याच्यामध्ये हा जे डेट्स आहेत हे चार्ट आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. ऑप ओपनिंग जे आहे ते अठ्ठावीस तारखेला सुरुवात झालेली आहे. वाटतं या संदर्भामध्ये कालच फॉर्म ओपन झालेले आहेत वेबसाईटवरती. लास्ट डेट जी आहे ती तीस जुलै दोन हजार पंचवीस आहे आणि त्याच्यामध्ये काही करेक्शनसाठी वगैरे एक आठ ते दहा आठ त्यांनी दिलेलं आहे. थोडक्यात आपण त्याला ग्रीव्हन्स पिरियड म्हणू शकतो. Dates during which eligible scribe candidates must provide their scribe detail. Scribe डिटेलसाठी बघा, अकरा आठ ते पंधरा आठ त्यांनी तारीख दिलेली आहे. याच्यामध्ये वयाची मर्यादा बघा, किमान पोस्ट वनसाठी अठरा, किमान अठरा ते कमाल तेहतीस वर्ष आणि पोस्ट टू साठी किमान अठरा ते कमाल तीस वर्ष. त्याच्यामध्ये एक्झामिनेशन फीस जी आहे ती एक्झामिनेशन फीस बघा, ऑदर कॅटेगरी म्हणजे ओपन कॅटेगरी करता पाचशे रुपये आणि other S C, S T, ex serviceman, female, त्यानंतर transgender, minorities, E B C candidate या कॅन्डिडेट करता O B C, E W S दोनशे पन्नास रुपये आहे. ऑनलाईन फी भरायचे थ्रू इंटरनेट बँकिंग आणि यू पी आय सुद्धा ॲक्सेप्ट केला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. या पदाला अप्लाय केल्यानंतर जी सिलेक्शन प्रोसेस आहे ही तीन पद्धतीमध्ये होणार आहे. पहिल्यांदा computer based C B T test होईल, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन होईल. याच्यामध्ये आपल्याला अप्लाय हे ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे आणि त्याकरता वेबसाईट जी आहे ती Indian railway dot G O V dot in याच्यावरती आपल्याला जे अर्ज आहेत ते दाखल करायचे आहेत. याच वेबसाईटवरून आपल्याला अधिकृत जाहिरात जी आहे, जी आत्ता आपण आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय, ही जी अधिकृत जाहिरात आहे ती सुद्धा आपल्याला मिळून जाईल. याच्यामध्ये आपल्याला अधिकृत जाहिरात मिळाल्यानंतर आपल्याला ट्रेड वाईज, फॉर एक्झाम्पल आता जर समजा टेक्निशियन ग्रेड वन सिग पहिलं पद आहे जे सिग्नल, याच्याकरता बघा डिपार्टमेंट एस अँड टी आहे, सब डिपार्टमेंट सिग्नल आहे आणि याच्यामध्ये प्रिस्क्राईब क्वालिफिकेशन बघा Bachelor of Science in Physics किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा कम्प्युटर सायन्स, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हे बी एस सी त्याच्यामध्ये असेल तर ते करू शकतात किंवा three year diploma in engineering in above basic stream. तुमचा तीन वर्षाचा electronics, computer, I T, instrumentation ह्याच्यामध्ये जर डिप्लोमा झाला असेल तर आपण याला या पदाला अप्लाय करू शकतो. याशिवाय इथं आता हे ट्रेड वाईज भरपूर पदं आहेत. त्याच्यामध्ये बघा, दहावीच्या बेसवरती सुद्धा तुम्हाला किंवा I T आयच्या बेसवरती सुद्धा आपल्याला अप्लाय करता येईल. ज्यांचा I T I झालेला आहे त्यांच्याकरता हे वेगवेगळे सब डिपार्टमेंट्स आहेत. Technician grade two blacksmith, तर याच्यामध्ये यांनी सांगितलेलं आहे मॅट्रिक्युलेशन दहावी आणि S S C L plus I T I from recognised institution. तुमचा I T I झाला असेल, त्याच्यामध्ये फाउंड्रीमन असेल, पॅटर्न मेकिंगमध्ये किंवा मोल्ड मोल्डर, त्यानंतर तुम्हाला बाकीचे जे कोर्स आहेत जसं की ब्रिज आहे, त्याच्याकरता तुमचा फिटर, त्यानंतर फिटर स्ट्रक्चरल, ह्याच्यामध्ये तुमचे डिप्लोमा झाला असेल तर आपण अप्लाय करू शकता दहावीनंतर डिप्लोमा. तसेच कॅरेज अँड वेगन, त्यानंतर इलेक्ट्रिकल, त्यानंतर तुम्हाला इथं भरपूर पदं आहेत. आता हे प्रत्येक पदं आपल्याला या पी डी एफमध्ये सांगता येणार नाहीत, कारण टोटल सहा हजार पदं आहेत आणि त्या सहा हजार पदांकरता ही पूर्णपणे या जाहिराती इथं दिलेल्या आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला आपल्या ट्रेडनुसार आपण कुठे इलिजिबल आहोत ते आपण पहा किंवा आपल्याला जर काही शंका असल्यास या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, जेणेकरून आपण इलिजिबल आहात का नाही आम्ही नक्की तुम्हाला सांगू. नोकरीची भरपूर चांगली संधी आहे, संधी सोडू नका असं माझं तर म्हणणं आहे. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास नक्की कॉमेंट करा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.